मी म्हणलं शिक्षकांना मोबाईल वर्गात वापरू नये. एक शिक्षक मला म्हणला तुम्ही तुमचं पाहत जाओ, आम्हाला काय एवढंच काम आहे का? आम्हाला ज्याने नोकरी लावलं त्याचा प्रचारही करावा लागतो. साहेबही पडले नाही पाहिजे, पोरही नापास नाही झाले पाहिजे. तुला काय तेवढंच काम आहे, नुसतं बोंबलं हिंडतो. तुम्हाला म्हणलो होता, तुला काय कोणी पडलं काय ना आलं काय, तुला काय घेणं आहे? पण आमच्या साहेबाचा प्रश्न आहे. खरं आहे का खोटं आहे? असेच मारणार तुम्ही. काम, दोन क्रोध आणि पाया पडतो राग आकळा. खून करायला काय 2-4 दिवस लागत नाही. आता एखाद्याला म्हणलं तुला कीर्तन संपल्यावर 5-6 लाख देतो इंदुरीकर बोकस, बघशील तो इंदुरीकर काय एका झापडीचा गडी नाही. पण ते 6 लाख खर्चायचे कवा? 2 मिनिटाचा राग. मग हे जे चाललेत ना आता हे गोळीबार बिळीबार, हे सगळे रागाचेच प्रकार आहेत. अरे 2 मिनिटाचा राग तुमची जिंदगी संपू शकतो आणि 2 मिनिटाचा राग तुम्हाला देव बनवू शकतो. महिला मंडळ, इतका राग वाईट. अगरबत्तीचा चटका बसला तर माणसं अगरबत्ती टाकून देतात, पण रागात माणसं एकमेकाला मारतात आणि मेल्यानंतर तो माणूस दगडाने ठेचला जातो आणि ठेचल्यानंतर त्याचं प्रेत गुणीत घालून धरणात टाकलं जातं. महिला मंडळ, गळा दाबून बायको मारली जाते. काही साधी तर फडत असेल तुम्ही विचार करा, जाळून मारली जाते. ही दोघं जणच करतात, काम आणि क्रोध. तिसरा लोभ, चौथा मद. मद मद मद. तुम्ही कोणत्याही गावात नाही मला आणि माझ्यापुढे 100 पोरं उभे करा, 93 पोरं दारू पितात प्रत्येक गावात. 100. बरं, दारूवर जो बोलेल तो उखडूनच मेला समजायचा. दारू, जुगार, मटका, महिलांचे कन्वेश, भ्रष्टाचार, याच्यावर शब्द बोलायचा नाही कोणी. भ्रष्टाचारावर बोललो 1 किलोमीटर रस्त्याला कुठं 1.5 कोटी लागत, 25 पत्र्याच्या शेडला 22 लाख. अरे पत्रे सोन्याचे बसवले काय तुम्ही? पहा आता काय माया करू, फार गळत गळत काही नाही राहिलं महाराज. पण बोलन त्याचा गेम. कोरोना झाल्यापासून 100 लोकांमध्ये 93 लोक दारू पितात. आणि दारू न पिणं हा कमीपणा झालाय सध्या. जो दारू पित नाही त्या लोक म्हणतात जीवनातला आनंद लुटता आला नाही. आणि अडाण्यांपेक्षा सुशिक्षित जास्त दारू पितात, पण ते दर्जेदार बेवडे आहेत बाबा. ते सगळे झोपल्यावर पेतात निवांत, झिरोचा बल्ब बिल्ब लावून रिलॅक्स. त्याची बायको सदा म्हणते त्यांच्या वागण्यात पहिल्यापेक्षा फार बदल झाला. पहिलं लय मारायचं ग, लय मारायचं, उड्या मारू मारू मारायचं ग, उड्या मारू मारू मार. आता नाही, आता मला अंदाज आलाय त्याला काय लागत.
त्याला एक खांब्या दिला ना, एकदा पालथं पडलं ना, सकाळ पोत उताना सुद्धा होत नाही. लय वकत ग, लय वकत. पण एक आहे बाई, कोरड पडली का वकारीत चाटीत ग, वकारीत चाटीत. सगळं असंच आहे. तुम्ही नवी नवरी पाहिली ना, नवी नवरी, इथवर मेहंदी. आता लग्नात मेहंदीचा कार्यक्रम आणला एक. 10 रुपयाला कोण येईन, खर्च 50 रुपये. इथवर मेहंदी, नवी नवरी, इथवर हिरव्या बांगड्या, इथल्या फटीत चमकी, इथं कलर, या खाचात कलर, या खाल्ल्या भागात एक कलर, इथं मधल्या खाचात एक कलर, भुवयांना एक कलर, लिपस्टिक, केसाला असा फुगा, एक बट गालावर, नाही तर मग पुरे केस मोकळे, घुमती का चालती हेच कळणार. आणि बोलणं एकदम सिस्टमॅटिक. कोणत्या गुरुजी होती का ना व्याकरण शिकायला, एव्हा तेव्हा केव्हा, टिंबच देती कशा होय बी. एव्हा तेव्हा केव्हा अय्या, एव्हा तेव्हा केव्हा अय्या वाव. आणि तिची सासू म्हणते, जाऊ मोरबाई, माझ्या पप्याचा उशिरा झाला बरं का, पण वस्तू लय जोरात मिळाली बाई. मी तर खुशाल डोळे मिटायला मोकळी झाली बाई, वस्तू लय खास. पहिल्या आठवड्यातलं सांगतो बरं का तुम्हाला. आणि एकदा वस्तू जाऊन आली आणि पप्याचं आणि तिचं जुगाड जमलं का तिला विचारायचं, कसं काय, काय सांगते काय ऐकते बाई, पार मा पप्या येडा झाला बाई, आपलं तर डोकंच बंद झालं बाई, सारखा त्या पोरी मागं झेंडतो बाई, आता तर भांडे घासू लागतो. आणि 2-4 दिवसापासून तर आथरू नाही पप्यास टाकीतो बाई, आपलं डोकंच बंद झालं. मला तर असं वाटतं नक्की त्या पोरीनं माया पोराला काहीतरी अशा म्हणणाऱ्या माया पुढं बसल्यात आता.